गांधीनगरात 24 लाखांचा बनावट माल जप्त. पुमा या कंपनीचे बनावट कपडे असलेल्या मुकेश बरमुडा आणि देवता कलेक्शन ह्या दुकानावर कंपनीच्या अधिकाऱ्यांनी छापा टाकून सुमारे 24 लाख रुपयांचा बनावट कपड्यांचा मुद्देमाल जप्त केला असून ह्याबाबत चिराग हरिओम शर्मा, वय 25, नवी दिल्ली यांनी गांधीनगर पोलीस ठाण्यात फर्याद ह्यावरून दुकान मालक आकाश पितांबर जेवरानी आणि अमित सुंदरानी यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला असून ह्याबाबतची माहिती अशी की गुरुनानक पेट्रोल पंपजवळ मुकेश बरमुडा हे आकाश जेवरानी यांचे दुकान आहे, तर निगडेवाडी फाटा येथे देवता कलेक्शन हे अमित सुंदराणी यांचं दुकान आहे. ह्या दोन्ही दुकानात चिराग शर्मा यांनी अचानक छापा टाकला असता दोन्ही दुकानात पुमाच्या कंपनीचे टी शर्ट आणि ट्रॅक पॅन्ट आढळून आले. मुकेश बरमोडा ह्या दुकानामध्ये 18,42,600 रुपयांचा माल जप्त केला असून तर देवता कलेक्शन या दुकानामध्ये 5,34,000 रुपयांचा माल जप्त केला आहे. कॉपीराईट ॲक्ट अनुसार दुकान मालकावर गुन्हा दाखल झाला प्रकरणी अधिक तपास police head constable Bajrang Hebalkar करत आहेत. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.